पंढरपूर तालुक्यातील करकंब येथील धाकटीवेस बंधाऱ्यावरील पुलाचे अनेक वर्षापासून प्रलंबित कामाचा प्रश्न आमदार अभिजीत पाटील यांनी मार्गी लावत कामाचे उद्घाटन केले. मागील अनेक वर्षापासून करकंब येथील धाकटीवेस येथील ओढ्याच्या बंधाऱ्यावरून पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाणी वाहत होते. त्यामुळे गावातील शेतकरी, विद्यार्थी व वयोवृद्ध नागरिकांचे हाल होत होते. त्यामुळे आता लवकरच ओढ्याच्या पुलावरील उंची वाढून नागरिकांना त्याचा फायदा होणार असल्याचे आमदार अभिजीत पाटील यांनी सांगितले. आमदार अभिजीत पाटील यांच्या हस्ते नवीन पुलाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी उद्योजक अमोलदादा शेळके, पैलवान सुभाष गुरमे, बापू रेडे, अजित देशमुख, अशोक देशमुख, काका देशमुख, बाजीराव वंजारी, शंकर राऊत, राजू शेटे, संतोष शिंदे, राजाभाऊ खारे, शिवाजी सलगर, सचिन दुधाळ, पांडुरंग शेटे, उमेश पांढरे, संतोष गाडगे, उस्मान मानेरी, विलास घाटुळे, गणेश शिंदे, अशोक नाईक नवरे, भीमराव मदने आदी उपस्थित होते.